नमस्कार, Gknews marathi आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे, सरपंच बालाजी भिसे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल झाला होता. त्या अनुषंगाने बोधडी येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते आणि गुप्त मतदानही झाले होते. त्यामध्ये सरपंच बालाजी भिसे हे पुन्हा एकदा निवडून आल्याने बिरसा मुंडा ब्रिगेड युवा मंचच्या वतीने व गावकऱ्याच्या वतीने सरपंच बालाजी भिसे यांचा भव्य सत्कार करण्यात आलाय. पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट तालुक्यातील सर्वात मोठ्या पाच ग्रामपंचायती म्हणून ओळख असलेल्या ग्रामपंचायतीपैकी बोधडी एक ग्रामपंचायत आहे. अशा या बोधडी ग्रामपंचायतच्या सतरा सदस्यापैकी पंधरा सदस्यांनी एकत्र येत सरपंच बालाजी भिसे यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केला होता. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली बोधडी येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करून तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी सरपंच पाहिजे किंवा नाही यावर गुप्त मतदान जनतेतून घेतले. त्यावर बालाजी भिसे यांना अधिक मते मिळाल्याने बालाजी भिसे हे जनतेतून पुन्हा विजयी झाले आहेत. त्यामुळे सदस्यांनी नाकारले आणि जनतेने स्वीकारले असे चित्र बोधडी येथे पाहायला मिळाले असता बिरसा मुंडा ब्रिगेड युवा मंच आणि गावकऱ्याच्या वतीने बोधडी येथील बिरसा मुंडा चौकात सरपंच बालाजी भिसे यांचा भव्य सत्कार करण्याचे आयोजन केले असता सरपंच बालाजी भिसे आणि त्यांचे सहकारी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण मुंडे, सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ डवरे सर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते महेश मुंडे पाटील, पांडुरंग अलकटवार, सामाजिक कार्यकर्ते शाईनाथ रुद्रावार, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश लष्करे, नारायण बोईनवाड यांचा यथोचित भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन बिरसा मुंडा युवा ब्रिगेडचे गजानन चिरमाडे, गजानन डवरे, विठ्ठल डोईफोडे, परमेश्वर लाखाडे, कैलास पोटे, राजू बोथिंगे इत्यादींनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Gknews Kinwat, Nanded.
ग्रामपंचायतचे सतरापैकी पंधरा मेंबरांनी माझ्यावर गावातील कामं होणार झाले नाही म्हणून त्यांची काही इच्छा पूर्ण नाही झाली असेल, त्यांनी मला अठ्ठावीस तारखेला अविश्वास आणला. आणि मित्रांनो, गेल्या तीन अडीच वर्षापासून आपले वार्ड क्रमांक एक असो, दोन असो, मी सरपंच असून सरपंचाच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या सदस्याच्या माध्यमातून या गल्लीमध्ये सौर ऊर्जा, पिण्याच्या टाकीचे पाणी, रोड असे अनेक कार्यक्रम कार्यकर्त्यांनी सांगितलेले काम आम्ही पूर्ण केले. पण काही ग्रामपंचायत सदस्याची काही इच्छा पूर्ण झाली नसेल, त्यांना काही अडचण नाही आली असेल, त्यांनी एकत्र होऊन माझ्यावर अविश्वास दाखिला, तो विश्वास पारित झाला. मित्रांनो, गेल्या दोन हजार बावीस मध्ये मी निवडणुकीमध्ये प्रचंड मतानं निवडून आलो होतो, बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये. पण अडीच वर्षामध्ये काही गुत्तेदारांना असो, काही गावातल्या बलाढ्य मंडळीला असो, माझी अडचण होत आहे. मी गोरगरिबाचं कोणतंही काम अडलेलं नाही, म्हणून अडीच वर्षाच्या नंतर माझ्यावर अविश्वास आणण्याचा प्रयत्न केला. पण मी जनतेतून निवडून आलेला सरपंच होतो. थेट जनतेतून सरपंच निवडून आलेल्या सरपंचाला काढण्यासाठी बी जनतेतूनच मतदान होते असा आदेश कलेक्टरना पारित केला आणि नऊ तारखेला इथं मतदान झालं. मित्रांनो, असं बत्तीसशे सत्तेचाळीस मतदान झाले इथं, त्यापैकी आपल्याला सत्याहत्तरची लीड भेटली. आपले सगळे गोरगरीब पैदल कार्यकर्ते होते, आपल्याकडे गाड्या नव्हत्या, आपल्याकडे घोड्या नव्हत्या, गाड्या टाकून लोक आणून त्यांनी मतदान करून घेतलं. तरी माझं काम बघून लोकांनी सर्व जाती धर्माच्या असो, इथं अनेक जाती धर्माचे लोक राहते, त्यांनी मला घरात बसून विचार करून सकाळी उठून भरघोस मताने मला मतदान केलं आणि या निवडणुकीमध्ये मला भरघोस मताने निवडून दिलं. मित्रांनो, मी गोरगरिबाचा एक सामान्य शेतकरी कार्यकर्ता आहे. कुणाच्या घरचं काय काम असेल, कोणी दुःखी असेल, कोणी दवाखान्याचं काम असेल, शेतकऱ्याचा असेल, कोणी मरणाचा असेल, प्रत्येक वेळेस चारला उठून राहावं की दोनला मरो, त्याच्या लाकडाची बरोबरी आपले कार्यकर्ते करते. आणि ह्या पुढे बी हा बोधडीचा प्रश्न नाही, नांदेड जिल्ह्यामध्ये माझं प्रकरण गाजलं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हा, हा संदेश गेला. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना नाराजी पाळली आणि दुःख व्यक्त केलं की इमानदार माणसाला काढायचं असेल तर जनतेतून इमानदारीच पाहिजे, म्हणून इमानदार कार्य मतदानानं मला इमानदारीतून मत दिलं दिलं. मी तुमचा अनुयायी आहे, मी काहीतरी दुःखामध्ये सहभागी राहतो म्हणून मला मतदान केलं. मित्रा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.